नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. श्रीपूर पोलीस दूरक्षेत्र म्हणजेच पोलीस स्टेशनचे आता नवीन जागेमध्ये स्थलांतर करण्यात आलेलं आहे आणि लवकरच सोलापूर जिल्ह्याचे एस पी साहेब यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन देखील होणार आहे. आणि हे असणार आहे श्रीपूर म्हाळुंग रोडवरती हे दूरक्षेत्र असणार आहे. पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे साहेबांनी मनावर घेऊन जागा शोधून नवीन जागेमध्ये कामकाज सुरू केलेलं आहे. श्रीपूर तालुका माळशिरस येथील श्रीपूर आउटपोस्ट पोलीस स्टेशनला गेले अनेक वर्षापासून कमी जागेमध्ये आपले कार्यालय व त्यामधूनच कामकाज पाहावे लागत होते. अनेक अडचणी येत होत्या, पण एक सक्षम अधिकारी येतो आणि तिथली अडचण कायमस्वरूपी दूर करण्याची इच्छाशक्ती आणि प्रयत्न करतो, त्याच वेळेला त्याला यश येते. असेच अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे साहेबांनी श्रीपूर आउटपोस्ट पोलीस स्टेशनसाठी जागा शोधली. महाळुंग श्रीपूर रोडवरती सहकार महर्षी साखर कारखान्याच्या गट सेंटरच्या बाजूलाच सध्या नवीन श्रीपूर पोलीस दूरक्षेत्र पोलीस स्टेशन स्थलांतरित करण्यात आलेले आहे. दगडी बांधकाम, पाच ते सहा मोठ्या खोल्या, रंगरंगोटी करून खोल्या तयार केल्या, बगीचा करून श्रीपूर पोलीस स्टेशन करण्यात आलेले आहे. पुढे मोकळे मैदान असलेली प्रशस्त अशी जागा, भारदस्त बिल्डिंग, त्याच जागेच्या संबंधितांशी करार करून सदर पोलीस स्टेशन पहिल्या जागेवरून महाळुंग श्रीपूर रोडवरती सहकार महर्षी साखर कारखान्याच्या गट सेंटरजवळ स्थलांतरित करण्यात आलेले आहे. यामध्ये अधिकाऱ्यांसाठी वेगळा कक्ष, विश्रांतीसाठी स्वतंत्र खोली, लाईट, पाणी, टॉयलेट, बाथरूम, त्याचबरोबर जप्त केलेला माल ठेवण्यासाठी स्वतंत्र खोली, अशा प्रकारे सर्व सुविधांनी युक्त असे हे श्रीपूर पोलीस स्टेशन दूरक्षेत्र करण्यात आलेले आहे. या ठिकाणी ए पी आय विक्रम साळुंके साहेब, त्याचबरोबर ए एस आय बाळासाहेब पानसरे, त्याचबरोबर पोलीस हवालदार किशोर गायकवाड, पोलीस नाईक दर्लिंग गुरव आणि पोलीस कॉन्स्टेबल अमोल पवार आणि इतर कर्मचारी सध्या इथे काम पाहत आहेत. श्रीपूर दूरक्षेत्र पोलीस स्टेशनच्या जागेचे स्थलांतर व दुसऱ्या नवीन जागेमध्ये पोलीस स्टेशन सुरू करणारे अधिकारी म्हणून अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे साहेब यांच्या नावाची इतिहासामध्ये नोंद होणार आहे. लवकरच सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्या शुभहस्ते त्यांची तारीख घेऊन उद्घाटन करण्यात येणार असल्याचे अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे साहेबांनी सांगितले आहे. ताज्या बातम्यांसाठी the daily life चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.